नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, महाराष्ट्राची जनता घरातील एका सदस्यावर जास्त संतापलेली आहे आणि ते कोणत्या सदस्यावर संतापलेली आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, काल पुरुषोत्तम दादा पाटील यांचं त्या ठिकाणी इविक्शन झालं आणि इविक्शन झाल्यानंतर पुरुषोत्तम दादा सगळ्या घरातल्यांसोबत ज्ञानोबाराया आणि विठुरायांचं त्या ठिकाणी नामस्मरण करत असतात आणि त्या ठिकाणी नामस्मरण करत असताना त्यांचा जय जयकार त्या ठिकाणी करायचा असतो आणि त्या जय जयकाराच्या टाईमला घरातील सगळे सदस्य जय जयकार करत होते, परंतु Arbaz Patel नुसता उभा होता आणि त्या ठिकाणी तो नुसता उभा राहिल्यामुळे त्या ठिकाणी तो जय जयकार देखील करत नव्हता आणि हेच महाराष्ट्राच्या जनतेला कुठे ना कुठे पटलेलं नाहीये आणि महाराष्ट्राची जनता याचमुळे Arbaz Patelवर खूप जास्त चिडलेली आहे. काही प्रेक्षक तर म्हणाले की मराठी बिग बॉसमधून याला काढून टाका, तर काही प्रेक्षक म्हणाले की असल्यांना बिग बॉस मराठीमध्ये स्थान द्यायलाच नको हवं. तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही देखील Arbaz Patelवर संतापलेले आहात का? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.